परत सुरू. नमस्ते नमस्ते नमस्ते. मी जगन्नाथ शिंदे, कथालेखक, कादंबरी लेखक, नाट्यलेखक आणि अनेक पुरस्कारांनी सन्मानित जगन्नाथ शिंदे. आपण आत्तापर्यंत awardish चॅनलवरून तुमच्याशी हितगुज साधतो आहे. आजही माझ्या एका निवाडा नावाच्या कादंबरीतील छोटासा भाग मी तुमच्या समोर सादर करणार आहे. हा हा जज साहेब, मला बोलायचंय, बोलायचंय, मला बोलायचंय. कुणीच आजपर्यंत बोललं नसेल म्हणून मला बोलायचंय. संशयित आरोपी आहे मी, अजून माझ्यावरचा गुन्हा सिद्ध झालेला नाही म्हणून मला बोलायचंय. या कोर्टाच्या आवारात मध्ये केवळ हा नाही तर ना उत्तर द्यायचं, वकिलाने विचारलेल्या प्रश्नावरती होय नाही तर नाही हा शब्द वापरायचा हा रिवाज आहे. कशासाठी हा? माझ्यावरती आरोप आहे, माझ्यावरती आरोप आहे, माझ्यावरती. मला बोललं पाहिजे म्हणून मी बोलणार आहे, मला बोललं पाहिजे म्हणून मी बोलणार आहे. जज साहेब, हा मला बोलायचे, बोलायचे मला. जज साहेब, कोणती आई अशी असते की जी भगवान के जवळ आशीर्वाद मागते की माझ्या मुलाला डाकू बनव, चोर बनव, खुनी बनव? नाही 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 जज साहेब, नाही. कोणती आई अशी नाही या जगात, अशी आई नाही आहे जज साहेब. कोण बनवतं चोर? कोण बनवतं दरोडेखोर? कोण बनवतं खुनी? जज साहेब, जज साहेब, कोणता बाप असा आहे जो आपल्या मुलाला अशा शाळेत घालतो की ज्या शाळेत मध्ये केवळ शिक्षण मिळतं ते दरोडे घालण्याचं, खून करण्याचं? नाही जज साहेब, नाही नाही नाही, असा बाप नाही या दुनियेत मध्ये, असा बाप नाहीये. तो कोण बनवतो खुनी त्याला? कोण बनवतो दरोडेखोर? कोण बनवतो दरोडेखोर? जज साहेब, याचा विचार करायचाच नाही का आपण? या कायद्याच्या पुस्तकामध्ये जे लिहिले गेलेलं आहे ते या प्रश्नाचं उत्तर देण्यास समर्पक नाही.
केवळ गुन्हा कोणता केला म्हणून शिक्षण कोणतं द्यायची, शिक्षा कोणत्या द्यायची, एवढंच या कायद्याच्या पुस्तकात लिहिलेलं आहे. आणि ही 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 न्यायदेवता, ही न्यायदेवता केवळ डोळ्यावरती पट्टी बांधून उभी आहे. गेली 7 वर्षे मी तुरुंगामध्ये डांबला गेलेलो आहे. अनेकांच्या व्यथा जाणून घेतल्या आहेत. कथा आहेत, एकेकाच्या जीवनाच्या कथा आहेत, कथा. तोडा त्या तुरुंगाच्या भिंती आणि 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 विचारा, विचारा त्या माणसांना, त्या गुन्हेगारांना ज्यांना कोंडून ठेवले त्यांना विचारा, आईच्या मायेने विचारा, करा बोलतो त्यांना. सत्य काय आहे ते तुमच्या जवळ येईल. 100तले 90% लोक असे आहेत. जज साहेब, महिलांना कवच कुंडले मिळालेले आहेत स्त्रीत्वाचे. कोण एक नवरा बिचारा तिला सुखात ठेवत असतो तरी सुद्धा ते त्याच्यावर आरोप करते आणि त्याला या ठिकाणी चार भिंतीच्या आतमध्ये डांबले गेलेले. पुरावा नाही ना, पुरावाच नाही. तुम्हाला पुरावा हवा किंवा साक्षीदार हवा असतो आणि तो साक्षीदारच नाही त्या विचाराला सडतोय त्या तुरुंगामध्ये. जज साहेब, जज साहेब, कितीतरी राजकारण्यांची शिकारी झाली आहेत हो ती बाबडी माणसं. पैसा हे उन्मत्त झालेले आहे त्या पैशाच्या जोरावर आणि कुणाला तरी ते डांबून ठेवायचा विचार करतात आणि डांबले गेले आहेत होते, डांबले गेले. खादीची कपडे आणि खादीची टोपी कुणाच्या तरी तोंडात मध्ये कोबून बलात्कार करणारे अनेक नीच नराधम राजकारणी हा समाजात मध्ये वावरतायत. ते मोकाट आहेत, मोकाट आहेत. सामान्य माणूस तेवढा भरडला जातोय, भरडला जातोय, त्यातमध्ये भरडला जातोय. जज साहेब, केवळ आपण पुराव्याच आणि साक्षी याच्यावरच निकाल करणार का? त्या आरोपीच्या जवळ आपण जाऊन मायेने कधी विचारणार नाहीच का?
जज साहेब, माझी स्वतःची कहाणी सांगतो. मी एका युवक काँग्रेस अध्यक्षाचा ड्रायव्हर, साधा माणूस, पोटासाठी नोकरी करत होतो. घरी दोन चिली पिली, पत्नी, आई, बाप. रात्री अपरात्री सुद्धा मला ती गाडी चालवायला लागायची. आज कुठं लॉजवर, उद्या कुठं हॉटेलात, कधी धाब्यावरती, कधी क्लबमध्ये मी जायचो. पण त्या दिवशी राजकुमार भरपूर पिले होते, खूप पिले होते आणि मला सांगितलं मी गाडी चालवणार आहे. मी नोकर होतो, तरीही बोललो, साहेब तुम्ही खूप पिले आज, नका नका गाडी चालवू, तोल जातोय तुमचा. नाही, मी गाडी चालवणार आहे, बाजूला हो. राजकुमार माझ्याशी बसले. तुफान वेगानं गाडी चालली होती. गांधी चौकात गाडी आली. फुटपाथवर झोपलेली चार माणसं चिरडून गेलीत. राजकुमार तशा अवस्थेत पळून निघून गेला. मी तिथं राहिलो. आरोप माझ्यावरती, माझ्यावरती आरोप आहे. 7 वर्ष झाली आरोपाच्या खाली, मी नावाखाली तिथं डांबलो गेलेलो आहे. पुरावा नाही, साक्षीदार नाही, कोण पुरावा देणार, कोण साक्षीला येणार, किती पैसे मी चारणार, कुठला मोठा वकील मी देणार, कुठला मोठा वकील मी देणार. जज साहेब, 7 वर्ष घराबाहेर आहे, कुटुंबाचे वाताहत झालेले आहे. आता तुम्हाला जर न्याय करायचा असेल तो काही न्याय करा, मला फाशी दिली तरी चालेल जज साहेब, पण एक सांगून जातो, एक सांगून जातो, आरोपीला बोलता करा, खरं जाणून घ्या आणि न्याय जितका होईल तितक्या लवकर करा. खरा आरोपीला पळून जाण्यास मदत करू नका. जज साहेब, झालं बोलून माझं झालं. आता सांगा न्याय, सांगा न्याय, तुम्ही जे सांगाल ना न्याय तो मी मान्य करीन जज साहेब, मान्य.